Khan Academyचा व्हिडिओ बघत असताना हा तुम्ही यूट्यूबवर फुल स्क्रीनवर बघावा, कारण फुल स्क्रीनवर बघितल्यानंतर तुम्हाला तो व्यवस्थित कळेल, कारण पूर्ण स्क्रीनवर बघितल्यानंतर ते पूर्ण दिसतं. जर तुम्हाला आता व्यवस्थित दिसणार नाही. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Khan Academy कशाप्रकारे लॉग इन करायचं हे थोडक्यात बघूया. तर आपण सुरुवातीला आपल्या स्क्रीनवर अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्लिकेशन दिसतील. त्यापैकी तुम्हाला क्रोम ॲप्लिकेशनवर जायचं आहे. क्रोम ॲप्लिकेशनवर गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बघा लोगो दिसेल. हा, हा लोगो खान गुगल जे सर्च you R L आहे यामध्ये नाही का तुम्हाला गुगलमध्ये Khan Academy Khan Academy Khan Academy अशा प्रकारे डॉट ओ आर जी अशा प्रकारे तुम्हाला टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारचे इथं वेबसाईट दिसतील. Khan Academy O R G अशा प्रकारे यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे स्क्रीन दिसेल. असे स्क्रीन दिसल्यानंतर तुम्हाला Khan Academy अशी पहिली वेबसाईट दिसेल. वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला कदाचित अशा प्रकारे स्क्रीन दिसणार नाही, कारण तुमचा जो वेबसाईटचा मोड आहे तो डेस्कटॉप मोडवर ठेवायचा आहे. बघा इथं हे तुमचं इथं अशा प्रकारे अशा बघा अशी स्क्रीन दिसत नसेल तुम्हाला, तुम्ही काय करायचं बघा, हे इथं थ्री डॉट असतात, या थ्री डॉटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला अशा प्रकारे स्क्रीन दिसेल. अशा प्रकारे स्क्रीन दिसत असेल तर तुम्ही सुरुवातीला काय करायचं बघा, अशा बऱ्याच स्टुडंटच्या अशा प्रकारे स्क्रीन दिसतात. स्क्रीन दिसत असेल तर तुम्हाला घाबरायचं नाही. बघा इथं थ्री राईट साईडला उजव्या साईडला तीन डॉट आहेत, या तीन डॉटवर तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथं खाली जायचं आहे. खाली झाल्यानंतर तुम्हाला डेस्कटॉप साईट अशा प्रकारे इथं नाव दिसेल. जो मॉनिटर किंवा टी व्हीसारखं स्क्रीन दिसेल, डेस्कटॉप साईट यावर जो बॉक्स आहे या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. या बॉक्सवर क्लिक केल्यानंतर तुम्ही डेस्कटॉप मोडवर येणार आहात. डेस्कटॉप मोडवर आल्यानंतर तुम्हाला बघा काय करायचं आहे, इथं तुम्हाला राईट साईडला तुमच्या उजव्या साईडला तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील, डोनेट, लॉग इन आणि साइन अप. तुम्हाला लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे स्क्रीन दिसेल. इथं बघा log in, continue with Google, continue with Clever. तर यावर न करता तुम्हाला खाली बघा दिसतं ईमेल ऑर युजर नेम आणि खालीचं पासवर्ड. तुम्हाला काय करायचं आहे, युजर नेमवर क्लिक करायचं आहे. युजर नेमवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला संकेत बोरकर एक आपण युजर I D टाकून बघूया. संकेत बोरकर आठ अशा प्रकारे टाकल्यानंतर सॅटन झिरो झिरो अकरा असं आपण युजर नेम व्यवस्थित टाकून बघायचं, व्यवस्थित टाकायचं आहे. आता व्यवस्थित टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
असं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवर अशा प्रकारे स्क्रीन दिसेल. अशा प्रकारे स्क्रीन दिसल्यानंतर तुम्हाला इथे वन ऑर फोर, आता इथं बघा हे जे क्रॉस आहे इथं क्लोज करायचं आहे. हे क्लोज केल्यानंतर आम्ही आमच्या पॅरेंटच्या मोबाईलवर हे जे यूज करतो आहे टर्म अँड कंडिशन तुम्हाला रीड करायला रीड करू शकता आणि ह्या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर स्टार्ट लर्निंग, स्टार्ट लर्निंगवर क्लिक करायचं आहे. स्टार्टवर लिंक लर्निंग स्टार्ट लर्निंगवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर तुमचा जो कोर्स आहे सिक्स क्लासचा तो कोर्स तुम्हाला दिसणार आहे. तुमचा जो क्लास आहे त्या क्लासचा तुम्हाला स्कोर दिसणार आहे. आता दिसेल किंवा इथे लेफ्ट साईडला बघा my classes six Saturn six class, इथं बघा वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन आहे. कोर्सेस, इथं कोर्सेसवर क्लिक करून तुम्ही इथं कोर्स तुम्हाला दिसणार आहे. तुम्हाला कोणताही चॅप्टर तुम्ही त्याची तयारी करू शकता किंवा तुम्हाला महाराष्ट्र सरकारचे क्लास सिक्सचे मॅथचे चॅप्टर बघायचे असेल पूर्ण तर सी ऑलवर बघायचं. सी ऑलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा इथं लेफ्ट साईडला बघा तुमच्या डाव्या साईडला तर unit one, unit two, unit three अशा प्रकारे वेगवेगळे चॅप्टर्स तुम्हाला तुमच्या बुकमध्ये जेवढे चॅप्टर आहेत तेवढे दिसणार आहेत. दिसल्यानंतर तुमचे जे चॅप्टर सध्या करंट चालू आहे तो चॅप्टरची तयारी करू शकता किंवा तुमचा बेसिक काही प्रॉब्लेम असेल पहिल्या चॅप्टरचा दुसऱ्या चॅप्टरचा तर तुम्ही ते त्याची तयारी करू शकता. फॉर एक्झाम्पल आपण बघा इथं युनिट युनिट फर्स्ट यावर क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर लेफ्ट साईडला क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचं राईट साईडला स्क्रीन दिसेल. बघा unit first basic concept in geometry अशा प्रकारे दिसेल. आता इथं दिसल्यानंतर तुम्हाला क्वेश्चनची तयारी करायची असेल तर वरी बघा तुम्हाला बॉक्स दिसतील. या बॉक्सचा अर्थ होतो बघा क्वेश्चन्स, नंबर ऑफ क्वेश्चन. तुम्हाला चार पाच क्वेश्चन असेल दर युनिट वाईज तर तुम्ही ते त्यावर सुरुवात करू शकता. बघा तुम्हाला बघा आपण सुरुवातीला पॉईंट, पॉईंट्स, लाईन सेगमेंट आणि लाईन अँड रेज याविषयी थोडी थोडक्यात माहिती घेऊया किंवा क्वेश्चनची तयारी करूया. तर आपण यावर क्लिक केल्यानंतर इथं व्हिडिओसुद्धा बघू शकता किंवा आपण क्वेश्चन त्याची तयारी करूया. तर आपण क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन आले. कशावर येणार आहे? पॉईंट्स, लाईन आणि लाईन सेगमेंट आणि अँगल्सवर. आता बघा इथं क्वेश्चन बघा तुम्हाला क्वेश्चन सेवन क्वेश्चन इथं दिलेले आहेत. आता ते क्वेश्चन मी स्टार्ट करणार आहोत. अशा प्रकारे स्क्रीन दिसत असेल, स्क्रीन स्क्रीन दिसणार आहे. तिथे बघा तुम्हाला let's go यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा identify points, line, line segment and ray and angles यावर तुम्हाला क्वेश्चन विचारलेले आहेत. तर which of the these a points, बघा इथे तुम्हाला विचारलेले पॉईंट्स कोणता आहे, पॉईंट्स इथे विचारलेले तुम्हाला पॉईंट्स कोणता आहे. Which सीवर क्लिक करा, हा एक पॉईंट्स आहे. आणि दुसरे बघा डी हा पॉईंट्स आहे पण इथं वर्टेक्स. आता बघा चेक करू आपण हा पॉईंट्स आहे की नाही. आता हा पॉईंट आहे, आपण चेक करूया. बघा चेक केल्यानंतर तुम्हाला बघा इथं good work, you got a onward, म्हणजे तुम्ही करेक्ट उत्तर दिलेलं आहे. आता काय करायचं, नेक्स्ट क्वेश्चन, इथं नेक्स्ट क्वेश्चन दिलेलं आहे, नेक्स्ट क्वेश्चनवर क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा दुसरा क्वेश्चन इथं भेटेल. दुसरा क्वेश्चन व्यवस्थित रीड करायचा. Which term describe this figure, म्हणजे बघा खाली दिलेली जी डायग्राम्स आहे, फिगर आहे, ती कोणत्या प्रकारची आहे. तर इथे बघा तुम्हाला पर्याय दिलेले आहेत. अँगल आहे, लाईन आहे, लाईन सेगमेंट आहे, पॉईंट आहे, रे आहे, नन ऑफ this, यापैकी नाही. बघा ही काय तुम्हाला दोन साईडला ॲरो असल्यामुळं ही काय लाईन आहे. बघा लाईनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचं, दिलेला आन्सर आपल्याला चेक करायचं असेल, चेक करायचं असेल तर आपण इथं क्लिक करूया.
तर बघा दुसऱ्या प्रकार दुसरा आन्सर बी आपलं करेक्ट आलेला आहे. तर आपण तिसरा क्वेश्चन सिलेक्ट करूया. तर नेक्स्ट क्वेश्चन इथं बघा खाली तुमच्या खालच्या साईडला नेक्स्ट क्वेश्चन्स असं दिलेलं आहे, त्यावर आपण क्लिक करूया. बघा क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिसरा क्वेश्चन आलेला आहे स्क्रीनवर, which of these a line segment. आता यापैकी तुम्हाला लाईन सेगमेंट कोणते हे सांगायचं आहे. तर तुम्हाला which of these a line segment यापैकी एक लाईन सेगमेंट तुम्हाला सांगायचे आहे. तर बघा इथं हे पॉईंट दिलेलं आहे, हा पॉईंट आहे, ही लाईन आहे आणि ही रेज आहे आणि यापैकी ही जी आहे ही लाईन आहे. मग यामध्ये तुम्हाला लाईन सेगमेंट नाही आहे, लाईन सेगमेंट नाही, मग यावर नन ऑफ this यापैकी असं ऑप्शन सिलेक्ट करूया. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, चेक करायचं आहे. बघा आपलं दिलेलं उत्तर करेक्ट आहे. तर नेक्स्ट क्वेश्चनवर आपण जाऊया. बघा अशा प्रकारे एक, अ, तुम्हाला नेक्स्ट क्वेश्चन आलेला आहे, which of the which term describe this figure. बघा ही जी फिगर्स आहे क-, काय दर्शवते हे तुम्हाला सांगायचं आहे. अँगल दर्शवते, line, line segment, point, ray and none of this. बघा ही जी फिगर्स आहे ही तुम्हाला कोणत्या प्रकारची फिगर्स आहे, यामध्ये अँगलसुद्धा असतात, अ, लाईनसुद्धा असतात. बघा पॉईंट, रे, तर ही बघा ही एक, अ, प्लेन आहे किंवा स्क-, अ, एक क्वाड्रिलेटर आहे. तर क्वाड्रिलेटर इथं मग इथं काही ऑप्शन दिसत नाही, त्यामुळे आपण नन ऑफ this यावर क्लिक करूया आणि चेक करूया. बघा राईट ऑप्शन आहे. आता आपण नेक्स्ट क्वेश्चनवर जाऊया. बघा which of these a line. आता खालीपैकी लाईन कोणती आहे हे सांगायचं आहे तुम्हाला. आता बघा ऑप्शन एवर तुम्हाला पॉईंट दिसतोय, ऑप्शन बीवर तुम्हाला, अ, अँगल दिसतोय बघा, आणि ऑप्शन सीवर तुम्हाला लाईन सेगमेंट आहे, ऑप्शन डीवर तुम्हाला रे दिसते. मग याच्यामध्ये लाईन तर दिस कुठं दिसत नाही आहे, मग आपण नन ऑफ this या ऑप्शनवर क्लिक करूया. बघा ऑप्शन करेक्ट झालेलं आहे. आता नेक्स्ट क्वेश्चनवर क्लिक करू आणि आपण नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व करूया. आता which term describe this figure. आता बघा अशा प्रकारची फिगर आहे, आता कोणत्या प्रकारची फिगर आहे आपल्याला सांगायचं आहे. बघा ही कर्व आहे, तर अँगल तर नाही आहे, लाईन नाही आहे, लाईन सेगमेंट नाही आहे, अं, रे नाही आहे. मग आपण काय करायचं, नन ऑफ this ऑप्शनवर क्लिक करू आणि सॉल्व करूया. हम्म. बघा आता क्वेश्चन झालेले आहेत. आता क्वेश्चन एक क्वेश्चन बघूया आपण, नेक्स्ट क्वेश्चन. बघा, अं, which of these is a line segment, यापैकी लाईन सेगमेंट कोणती आहे. आता बघा लाईन सेगमेंट डी आहे, मग आपण डीवर क्लिक करू आणि चेक करूया. बघा आ-, सर्व क्वेश्चन आपण सोडवलेले झालेले आहे. तर बघा इथं अशा प्रकारे तुम्हाला बघा अशा प्रकारे तुम्हाला इथं स्टार दिसेल. इथं स्टार आपण पूर्ण पहिली लेवल पूर्ण केलेली आहे, हे असं या प्रकारे दिसेल. तर आपण एक स्किल अचीव केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक स्किल अचीव करायची, प्रत्येक युनिट अचीव करायचं आहे. अं, बघितल्याबद्दल धन्यवाद. ला आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.